अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे 10 जुलै आणि आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुवार पण आहे. तर सर्वांनी म्हणजे बऱ्याच जणांनी स्वामींना गुरु केलं असेलच, कोणाचं राहिलं पण असेल तर आवर्जून आज स्वामींना गुरु करून घ्या, कारण ते सर्वांचेच गुरु आहेत. तर स्वामींना गुरु केल्यावर स्वामींची कोणती सेवा करायची, त्याच स्वामींना गुरु केल्यावर मांसाहार केला तर चालतो का, तर त्याचीच माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी बघा, आपापल्या गुरूंची आपण सेवा करत असतो, त्यांची आठवण काढत असतो. बऱ्याच जणांचे वेगवेगळे गुरु आहेत, असं नाही की स्वामीच गुरु आहेत म्हणून, कारण बऱ्याच जणांचे दुसरे इतरसुद्धा गुरु आहेत. कोणी लांब असतं, कोणी जवळ असतं. तर आजच्या दिवशी आपण त्यांची आठवण काढायची असते, कारण कुठे ना कुठे आपल्या आयुष्यामध्ये आपली प्रगती त्यांच्यामुळेच झालेली असते. त्याच्यामुळे आयुष्यात गुरु असणं हे महत्त्वाचं आहे आणि आपले गुरु हे आपले स्वामी समर्थ महाराज आहेत. आणि आजच्या दिवशी आपण स्वामींची काय सेवा आता केक करायला पाहिजे त्याची माहिती तर दिलेली आहेच, <clears throat> पण स्वामींना आपण गुरु करतो, स्वामींना गुरु केल्यावर आपण त्यांची कोणती सेवा करायची. तर बघा, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की स्वामींना गुरु केल्यावर कोणती सेवा करायची, तर आणि सेवा करावीच का. तर बघा, आता असं होतं ना की स्वामींना गुरु केलं पण सेवा आपण गुरु करते वेळेस स्वामींना वचन दिलं तर की मी ही सेवा करेल, पण मग माझ्याकडून होईना, आता काय करावं. तर असं नाही करायचं. आपण जेव्हा स्वामींना गुरु करतो, आपण स्वामींना बोलत असतो की मी ही ही सेवा तुमची करेल, तर आपण ती सेवा करायची. एखाद्या वेळेस त्या सेवेमध्ये खंड पडला तर काहीच हरकत नाही, कारण रोजची ही सेवा आहे आणि रोजच्या सेवेमध्ये खंड पडला तर चालतो, कारण आपण संकल्प वगैरे काही केलेला नसतो. त्याच्यामुळे तुम्ही 3 अध्याय 11 माळी याचा संकल्प केला असेल, एखाद्या वेळेस त्याच्यात खंड पडला तर चालतो. असं नाही की खरंच म्हणजे कंटिन्यूच तुम्हाला सेवा करावी लागेल. बरेच जण काय करतात की म्हणजे असे विचार करतात की रोज सेवा करायची आणि एखाद्या वेळेस जर खूप काही काम असेल, कुठं बाहेर गेलं असेल आणि मग नाही झाली सेवा, तर मग त्यांना विचार येतो की आता काय होईल. तर असं काही नसतं, कारण स्वामी आपल्याला तळहाताच्या फोडासारखं जपत असतात आणि त्यांना कधीच असं वाटणार नाही की तुम्ही टेन्शनमध्ये असावं किंवा तुम्ही ताणतणाव घ्यावा आणि स्वामींची सेवा तुमच्याकडून नाही झाली तर स्वामी तुमच्यावर नाराज होतील, असं काहीच त्यांना वाटणार नाही, कारण ते समजून घेत असतात आणि त्यांना सगळं काही कळत असतं, सगळं काही दिसत असतं. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस सेवा नाही झाली तर सोडून द्यायची, दुसऱ्या वेळेस पुन्हा कंटिन्यू करायची. आणि स्वामींची सेवा 3 अध्याय 11 माळी ही रोज स्वामींच्या सेवेकऱ्यांनी आवर्जून करावी, कारण त्यांची ही सेवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपलं संरक्षण करत असते, येणाऱ्या संकटांपासून आपल्याला ती वाचवत असते.
स्वामींचं छत्र छाया आपल्या भोवती निर्माण होत असतं. आपण जेव्हा घराच्या बाहेर पडतो तेव्हा स्वामी आपल्यासोबत येत असतात, आपल्यासोबत ते राहत असतात. त्याच्यामुळे ही जी काही सेवा आहे तो रोज आपण करायची असते. त्याच्यानंतर मांसाहार करायला चालतो का? स्वामींचे सेवेकरी आपण आहोत तर मांसाहार करायला चालतो का? कारण बऱ्याच जणाला खूप जास्त असं कन्फ्युजन असतं, कारण स्वामींची सेवा खूप कडक आहे, स्वामी खूप कडक आहेत, त्याच्यामुळे स्वामींची सेवा करायला आपल्याला चालते का? कारण बरेच जण मांसाहार करतात. तर बघा, स्वामी कडक आहेत हे तर खरं आहे, कारण स्वामींचा स्वभाव तापड आहे. स्वामींची सेवा म्हणजे खूप जास्त त्याला नियम वगैरे आहेत का? आपण रोज स्वामींची सेवा करतो, पण आता बघा जुने सेवेकरी कोणते पण असो, जे नित्यनियमाने स्वामींची सेवा करतात त्यांना काहीच वाटत नाही स्वामींच्या सेवेबद्दल. कारण स्वामींची सेवा कडक वगैरे किंवा स्वामींच्या सेवेमध्ये नियम असं काही नाही आहे. जेव्हा आपण पारायण करतो आपण तेव्हा नियम का पाळतो की आपण आपल्या सेवेमध्ये कोणतीही अडीअडचण येऊ नये, आपण त्या सेवेच्या आतच आपण आपली मर्यादा ठेवावी, त्याच्यामुळे आपण ते नियम पाळत असतो. बाकी वगैरे काही नसतं. रोजच्या सेवेमध्ये तर कोणतेही नियम वगैरे काही नसतं. तुम्ही खाऊन पिऊन कधी कोणत्या वेळेस सेवा स्वामींची करू शकता. मांसाहार आता तुम्हाला जसं जमेल तसं. आता बघा, तुम्ही मांसाहार करत आहात आणि स्वामींना तुम्ही तुमचं गुरु करून घेतलेलं आहे, तर बघा ज्या दिवशी तुम्ही सेवा करताय त्या दिवशी मांसाहार करायचा नाही. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करायची नाही, हे नियम आपण पाळायचे आहेत. आता तुम्ही कसे आहात, तुम्ही काय करता, तुम्ही काय खाता याच्याहून स्वामींना काही घेणं देणं नसतं. फक्त स्वामी तुमचा स्वभाव बघता, तुम्ही इतरांशी कसं वागता हे स्वामी बघत असतात आणि त्याच्यावरच आपल्याला ते फळ देत असतात, म्हणजे फळ देत असतात. कारण आपले कर्म ठरवत असतात की आपल्याला सेवेचं किती फळ मिळणार आहे ते. कारण आपण जर आता तुम्ही जर मांसाहार नाही केला आणि तुम्ही स्वामींची खूप सारी सेवा केली आणि पण इतरांशी तुम्ही वाईट बोलताय, इतरांशी वाईट वागताय, तुमची नीतिमत्ता चांगली नाही आहे, तुम्ही दुसऱ्यांविषयी वाईट विचार करताय, याचं चांगलं होऊ नये, माझंच चांगलं व्हावं असा विचार तुमच्या मनात येतो की आता स्वामींचे तुम्ही सेवेकरी आहात, तुम्ही मांसाहार केला तरी चालतो. फक्त आपण जेव्हा सेवा करतो, जेव्हा इतर वेळेस आपण ते नियम त्याचे पाळून मग तुम्ही खाऊ शकता. असं नाही की स्वामींना गुरु केलं मग आपल्याला सोडावंच लागेल. बघा, स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही आलेला आहात तर बऱ्याच जणांचं असं झालेलं आहे की अगोदर ते खात होते, नंतर स्वामींची ते सेवा करायला लागले, पण त्यांचं जेव्हा जे सेवा करत करत गेले तेव्हा त्यांचं मन ऑटोमॅटिक त्यांचे जे काही नॉनव्हेज आहे ते सुटून गेलेलं आहे. म्हणजे त्यांची इच्छा होत नव्हती. म्हणजे सेवा आपण जेव्हा स्वामींची करतो तेव्हा आपली इच्छा होत नाही असं काही करायची, खाण्याची, पिण्याची. त्याच्यामुळे फक्त आपण सेवा करायची, मनोभावे सेवा करायची, चांगल्या आपण म्हणतो ना की स्वामींवर विश्वास ठेवायचा. जे काही तुम्हाला वाईट व्यसनं असतील तुम्हाला तुमचे ऑटोमॅटिक ते सुटतील, तुमच्या मनावर तुमचा ताबा राहील. त्याच्यामुळे स्वामींच्या सेवेमध्ये आपण आलो ना तर आपल्या अंगातले जे काही विकार आहेत ते सगळे हळूहळू नाहीसे होतात. म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्या गोष्टीवर आपला ताबा राहत नाही, मग व्यसन असो, स्वभाव असो, काही असो, पण आपण जेव्हा स्वामींच्या सेवेमध्ये येतो तेव्हा ते ऑटोमॅटिक आपलं जे काही हळूहळू कमी व्हायला सुरुवात होत असते. जे काही तुमचे तक्रारी असतील, जे काही तुमच्या व्यसनं असतील ते सगळे हळूहळू कमी व्हायला मदत होत असते. त्याच्यामुळे स्वामींना आपण गुरु केलं आहे, आपण त्यांचे शिष्य आहोत, ते आपले गुरु आहेत. स्वामींना आपण गुरुदक्षिणा काय द्यायची, तर बघा स्वामींना गुरुदक्षिणा आपल्याला काही द्यायची गरज नाही आहे, कारण ते विश्वाचे ब्रह्मांडाचे चालक मालक पालक आहे, सगळं काही त्यांच्याच आहे. आपल्यापाशी जे काय आहे ते सगळं त्यांचंच आहे, कारण त्यांनीच आपल्याला दिले आहे. त्याच्यामुळे आपण त्यांना द्यायची पात्रता आपली नाही आहे, कारण आपण त्यांच्याकडून माग घेत असतो. त्याच्यामुळे स्वामींना तुमच्याकडून काही नको आहे, फक्त तुमची सेवा, तुमचं चांगलं मन, तुमचे चांगले कर्म, हेच तुमचं चांगलं सेवा, हेच फक्त त्यांना हवं आहे. त्याच्यामुळे स्वामींना ते काही द्यायची गरज नाही, जे काय आहे सगळं त्यांचंच आहे. फक्त आपण फक्त त्यांची सेवा करायची, त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवायची. काही वाईट काळ जर आपल्या आयुष्यामध्ये जर आला तर ते आपले कर्म समजून आपण त्याच्यापासून पळायचं नाही आहे, तर आपण त्याचा सामना करून त्याच्यातून अलगद स्वामी तुम्हाला बाहेर काढत असतात. कारण जो सेवेकरी मनात भावे मनातून कष्ट करतो, मनातून स्वामींची सेवा करतो किंवा येणाऱ्या संकटांना तो घाबरत नाही आहे, अशा वेळेस स्वामी त्या सेवेकऱ्याला किंवा त्यांच्या त्या शिष्याला अलगद त्या संकटातून बाहेर काढत असतात. म्हणजे आपल्या येणाऱ्या संकटावर स्वामी आपल्याला बाहेर कसं निघायचं त्याची आपल्याला ते मार्ग दाखवत असतात आणि आपण त्यांच्याच त्या मार्गावर चालायचं असतं आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवायचा असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.